Halad Rusali Kunku Hasale या मालिकेच्या आजच्या भागाचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अजिबात न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आता आपण इथे असं पाहतो की कृष्णा ही सगळ्यांना सांगत असते की अरे असं काही नसतं, अरे ऐक आमचं, पण बटुक बाबाच्या नादी लोकं एवढे लागलेले असतात की ते कृष्णाचं काही ऐकून न घेता तिकडनं थेट निघून जातात. त्याबरोबर आता इथे डॉक्टर म्हणतात, कृष्णा अगं जर हे असंच करायचं होतं तर मला कशाला बोलवलं, जाऊ दे मी जातो. आणि मग डॉक्टरही तिकडनं निघून जातात. आता मात्र कृष्णा ही टेन्शनमध्ये येते. तर दुष्यंत म्हणतो, बघा ही गावातली लोकं काय उपयोग यांच्यासाठी डॉक्टर आणून. त्यावर कृष्णा म्हणत असते, तुमच्यामुळं झालं हे समज, समजलं ना व, उगाचच्या उगाच आता लोकांनी दोष देऊ नका, तुमची चूक आहे या समध्यामध्ये. त्याबरोबर आता दुष्यंतला कळत नाही की नेमकी यात त्याची चूक काय आहे. दुष्यंत म्हणतो, अगं ए माझी काय चूक आहे आता या सगळ्यामध्ये, डॉक्टर आणायचा होता, डॉक्टर घेऊन आलो आता आपण, मग तरीही लोकं अंधश्रद्धेला बळी पडत असतील तर मी काय करणार. त्यावर कृष्णा म्हणत असते, मी म्हणलो होतं ना व तुम्हासनी तो वा ती वाट नाही जात म्हणून झापडवाडीला, पण तुम्ही माझं ऐकलं नाही. जर तुम्ही माझं ऐकलं असतं तर आपण डॉक्टरजीसनी घेऊन लवकर पोचलो असतो, आणि जर डॉक्टर लवकर आला असता तर जनावरांवर इलाज झाला असता, लोकं समधी त्या बटुक बाबाच्या नादी लागली नसती. दुष्यंत म्हणतो, अगं काही बोलतोस तू. त्यावर कृष्णा म्हणते, नाही काही नाही बोलत आहे म्या, बरोबर बोलायला लागलोय. अहो तुमच्यामुळेच घडलं हे समजा, तुम्हासनी लोकांचं कधी ऐकून घ्यायचंच नसतं ना मग, स्वतःचं तेच खरं करायचं असतं. जर माझं ऐकलं असतं तर आपण डॉक्टरासनी घेऊन येळेवर पोहोचलो असतो, जर येळेवर पोहोचलो असतो तर त्या बटुक बाबाच्या नादी लोकं लागलीच नसती. त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो, अगं हो पण. त्यावर कृष्णा म्हणते, आता पण बिन नगं उगाच कशापायी बोलता हे समज. त्याबरोबर दुष्यंत म्हणतो, अगं. त्यावर कृष्णा म्हणते, हे बघा मला मान्य आहे मी कमी शिकलो आहे, तुम्हासनी मी अडाणी बी वाटत असन, पण मी येडी नाही हो, मी जे सांगतो ना व ते बरोबर असतंय. त्याबरोबर इकडे बाळजाबाई ह्या आता घरामध्ये येरझाऱ्या घालत असतात आणि आता त्यांना आठवत असतो तो म्हणजे सकाळी घडलेला प्रकार. बटुक बाबा अचानक आला आणि सगळ्या लोकांचं मन जिंकून कसा गेला, सगळी लोकं आपल्या दरबारातनं एकाएकी निघून गेली, या सर्व गोष्टी आता बाळजाबाईंना आठवत असतात आणि या गोष्टींमुळे बाळजाबाई ह्या जरा नर्वस झालेल्या असतात. त्याबरोबर आपण पाहतो की बहिणाबाई आणखीन त्यांच्या जखमेवरती मीठ चोळायला म्हणत असतात की अहो बाळजाबाई, अहो त्या बटुक बाबांनी तर पार कमालच केली की, म्हणजे आता समधी लोकं त्याच्यावरती विश्वास ठेवून त्याच्याकडनं निघून गेली, तुमच्या पायाखालची जमीन सरकली असेल ना व? अ, नाही म्हणजे अहो पराक्रम बघू ना त्या बाबाचा, खरंच काय पराक्रमी आहे तो बाबा, लयच भारी, समधी लोकं त्याच्या मागं मागं गेली. त्याबरोबर लगेचच आता इथे बाळजाबाई म्हणायला लागतात, भाऊजी, जर एवढा चमत्कारी बाबा हाय नव्हतो तर मग त्याची प्रसिद्धी आपण आपल्या इलेक्शनसाठी वापरलीच पाहिजे. त्यावर गणपत विचारतो, म्हणजे वहिनी? त्यावर ती सांगते, अहो भाऊजी म्हणजे असं लोक सत्कार करायचा म्हणतायत ना हो त्याचा, मग सत्कार तर झालाच पाहिजे आणि तो आपणच केला पाहिजे. कळालंय ना हो तुम्हासनी मला काय म्हणायचंय ते? या बटुक बाबाची प्रसिद्धी आपणच वापरायची आपल्या प्रचारासाठी. त्याबरोबर आता ते तिघंही तिकडनं निघून जातात. आता हा सगळा जो त्यांचा प्लॅन असतो तो ऐकलेला असतो तो म्हणजेच दुष्यंतच्या वडिलांनी. मग ते लगेचच बटुक बाबाला कॉल करतात आणि बटुक बाबाला ते त्यांचा एक प्लॅन सांगतात. त्याबरोबर लगेचच बटुक बाबा त्यांचं काम करण्यासाठी तयार होतो. त्यानंतर आता आपण पाहतो की इकडे गावातली लोकं ही बटुक बाबाच्या दरबारात आलेली असतात आणि जय जयकार करत असतात. इतक्यात त्या ठिकाणी लगेचच आता बाळजाबाई येतात. बाळजाबाईंना बघून बटुक बाबा म्हणतात, अहो बाळजाबाई, चक्क तुम्ही आमच्या दरबारात. त्यावर बाळजाबाई म्हणतात, होय, गावात तुम्ही जो काही चमत्कार करून दाखवलाय त्यानंतर समध्या लोकांनी तुमचा सत्कार करायचा ठरवला होता, म्हणून मग तुमचा सत्कार करायला आम्ही स्वतः इथं आलोय. त्याबरोबर बटुक बाबा लगेचच खुश होतात. मग बाळजाबाई जाऊन त्यांचा व्यवस्थित सत्कार करतात. त्याबरोबर बटुक बाबा म्हणत असतात की आता ह्या गावचा सरपंच कोण होणार हे म्या ठरवू शकतो, म्हणजे मला भविष्य दिसतं या गावचं. जर चांगला माणूस गादीवर बसला तरच समजा चांगलं होईल आणि या गादीवर बसण्याच्या लायक आहेत देशमानेबाई. आता देशमानेबाईंचं नाव घेतल्याबरोबर बाळजाबाईंचा चेहरा पडतो. मग काय, देशमानेबाई लगेचच आता स्टेजवरती येतात आणि स्टेजवरती येऊन आता त्या लगेचच लोकांना हात जोडायला लागतात. त्याबरोबर आता हे सगळं काही दुष्यंत स्वतःच्या डोळ्याने पाहत असतो आणि दुष्यंतला सुद्धा हे सगळं पाहून राग येत असतो, पण आता तो तिथे काहीच करू शकत नसतो. दुष्यंत शांतपणे घरी आलेला असतो. घरी आल्याच्यानंतर त्याच्या डोक्यात एकाच वेळी नाना विविध प्रकारचे विचार सुरू झालेले असतात. सगळ्यात अगोदर त्याला आठवतं की तो म्हणाला होता आईला की आई, जोपर्यंत तू निवडणूक जिंकत नाहीस तोपर्यंत आता मी इथून कुठेही जाणार नाही, मी इथे तुझ्याबरोबरच राहणार आहे. त्यानंतर मग त्याला आठवायला लागतं की कृष्णा रस्त्यात त्याला सांगत होती की अहो दुष्यंत सरकार, वाट इकडनं नाही, वाट तिकडनं आहेत, आपण चुकीच्या मार्गावर चाललोय. पण दुष्यंतने त्याही वेळेस कृष्णाचं ऐकलं नव्हतं. त्याने स्वतःचा हट्ट पूर्ण केला आणि गाडी त्याला ज्या मार्गाने पाहिजे त्याच मार्गाने काढली. मग गावातली लोकं बटुक बाबा की जय, बटुक बाबा की जय, बटुक बाबा एक सिद्ध पुरुष आहेत, बटुक बाबा एक चमत्कारी व्यक्ती आहेत म्हणत होते. ते सगळं दुष्यंतला आठवत असतं. त्यानंतर बटुक बाबाने ब बाळजाबाईंना सरपंचाची खुर्ची न देता देशमानेबाईंसाठी सांगितलेली असते. ते सगळं त्याला आठवत असतं आणि या सर्व गोष्टींचा आता दुष्यंतला त्रास व्हायला लागतो. दुष्यंतला कळत नसतं की आपण नेमकं काय करायचं, कसा या सर्वातनं मार्ग शोधून काढायचा. इतक्यात त्याच्या फोनवरती गौतमीचा फोन आलेला असतो. दुष्यंत म्हणत असतो, अरे आता यार हिला काय सांगू मी या सगळ्यातलं. मग तो फोन उचलतो आणि बोलतो, हा गौतमी बोल ना. गौतमी म्हणत असते, डी, अरे काय चाललंय बेब, तुला माझी काही आठवण वगैरे येते की नाही? अरे इथे मला तुझी आठवण येऊन येऊन मला अन्न पाणी काही गोड लागत नाहीये आणि तिकडे तू, तुला काही फरक पडतोय का? डी, अरे बोल ना, काही गप्पच बसणार आहेस का? त्याबरोबर लगेचच आता इकडे दुष्यंत सांगायला लागतो की बेब तुला काय सांगू, इकडे किती मोठा गोंधळ झालाय तो. अगं इकडे ना ते. त्याबरोबर लगेचच आता समोरून गौतमी म्हणायला लागते, ओके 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 ठीक आहे, नो वरीस. हे बघ आता तू मला ते सगळं उगाच एक्सप्लेन करत बसू नकोस, ओके? म्हणजे मला काय म्हणायचं आहे, आपल्यातली कनेक्टिव्हिटी तुटायला नको ना. तुझा आवाज ऐकला नाही ना एक जरी मिनटं तरी ना मला असं चलबिचल व्हायला लागतं रे, असं वाटतं की काही खाऊ नये, काही पिऊ नये. त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो की सॉरी. त्यावर ती म्हणते तुलाही असं होत नाही का? त्यावर दुष्यंत म्हणतो नाही गं, असं काही नाही आहे, तुझी आठवण मलाही येते ना, मीही तुला मिस करतोच की, प्रेम खरं आहे माझं. त्याबरोबर ती म्हणत असते हो I know, but एक गोष्ट लक्षात ठेवा, पुन्हा जर तू माझ्यासोबत कनेक्टिव्हिटी तोडलीस ना तर मग ना मात्र मी तुझ्यावरती चिडेन आणि कायमची तुला सोडून निघून जाईन. दुष्यंत म्हणतो प्लीज असं नको बोलूस. त्यावरती म्हणते अरे बेब, आपलं नातं एवढं तकलादू आहे का की मी अशीच तुला सोडून जाईन? त्यावर दुष्यंत म्हणतो नाही, आणि खूप प्रेम आहे माझं तुझ्यावर, पुन्हा असं बोलू नकोस. त्यावरती म्हणते हो बेब, बरं चल आता मी फोन ठेवू का? हं? काळजी घे, टेक केअर ऑफ युअरसेल्फ आणि डोंट वरी, सगळं कसं छान होणार आहे, आहे ना मी तुझ्याबरोबर, मग कशाला काळजी करतोयस? तसंही आपलं ब्राईट फ्युचर मला खूप छान दिसतंय, माझं खूप प्रेम आहे तुझ्यावरती. आता ती हे सगळं काही खोटं खोटं बोलत असते, तिचं दुष्यंतवरती काही प्रेम वगैरे नाही आहे, ती फक्त आणि फक्त स्वतःच्या फायद्यासाठी स्वतःला ऐशोआरामात जगता यावं यासाठी दुष्यंतबरोबर लग्नाला तयार झाली. तर दुसरीकडे आपण पाहतो की आता इथे भक्ती हिने बटुक बाबाच्या फोटोसमोर हात जोडून नमस्कार करायचं ठरवलेलं असतं आणि तिथे करत असते. तर इकडे सावित्री ही आता कृष्णीच्या नावानं शिव्या घालायला लागते, कुठं राहिली या अवदसा, अजून आली नाही, अजून हिचा पत्त्या नाही, कुठल्या जनावरांना जंगलात खाल्ली बिल्ली का काय ह्या अवदशीला. त्याबरोबर लगेचच भक्ती म्हणते अगं आई असं काय बोलतेस, जरा तरी चांगलं बोल की. त्यावर लगेचच सावित्री म्हणते अगं त्या अवदशीबद्दल काही चांगलं बोलावं असं तिचं नशीब आहे वय. त्याबरोबर लगेचच भक्ती म्हणते काळजी नका करूस, कृष्णा येते, सकाळच्यालाच मला बंट्याचा फोन आला होता, कृष्णा आल्या गावात. त्याबरोबर लगेचच आता सावित्री म्हणते काय गावात आल्या कार्टी, मग अजून घरला कशी नाही आली? हं? अजून कुठं उंदडतीये, येऊ देत जरा घरला, नाही बघते ना हिच्याकडं अशी की नाही सुधारली तर बघच. एवढं बोलून आता सावित्री ही ताबडतोब घरात आतमध्ये निघून जाते. इतक्यात समोरून कृष्णा चालत येते. आता कृष्णाला बघून भक्तीला खूप आनंद होतो. भक्ती लगेचच आता तिला म्हणत असते आई ती बघ आली कृष्णी. त्याबरोबर कृष्णा आता घराच्या दारात येते आणि बघते तर काय, बटूक दादाचा फोटो, बाबाचा फोटो वरांड्यातच लावलेला असतो. आता तो बटूक बाबाला बघून कृष्णा चिडते. कृष्णा म्हणते, ह्या भंग्याचा फोटो इथं कुणी लावला, कशापायी? आणि ती फोटो काढायला जाते. इतक्यात सावित्री तिकडे येते आणि सावित्री कृष्णाच्या हाताला धरून कृष्णाला जोरात खाली खेचते. कृष्णा आता खाली कोसळते. त्याबरोबर आता सावित्री ही तिला विचारते, कुठं गेली होतीस तू? आ कुठं गेली होती? डॉक्टर जिसने आणाय गेली होतीस ना? आ मग दोन दिवस लागतात डॉक्टर आणायला, बोल की कुठं राहिली होतीस काल, बोल. त्याबरोबर कृष्णा म्हणत असते, अगं आहे ते रस्त्यात. त्याबरोबर लगेचच आता सावित्री म्हणते, गप, माझ्यासमोर माझ्या पुढं पुढं बोलायचं नाही, समजलं नवं? मला अजिबात हे खपायचं नाही. आणि कशाला लावला त्या बाबाच्या फोटोला हात? लक्षात ठेव, पुन्यांदा त्या बाबाच्या फोटोला हात लावायचा नाही. कृष्णा म्हणत असते, आहे अगं तो बाबा. त्याबरोबर लगेचच सावित्री म्हणते, ते समद सोड, इकडे ही समधी कामं कुणी करायची? आ त्या शेणाच्या गौऱ्या कुणी थापायच्या? तो सगळा केर कचरा कुणी झाडायचा? ह्या पोत्या ह्या रचून ठेवायच्या, ह्या कुणी ठेवायच्या? ही समधी कामं कोण करणार? आ कालपासनं समधी कामं राहिल्यात, कळत नाही तुला? कुठं राहिली होतीस तू, बोल लवकर. त्याबरोबर आता मात्र कृष्णाला वाईट वाटतं, बिचारी एवढी दमून आलेली असते, चौकशी करायची तर खूप दूर, तिला आईने कामच लावलेली असतात. तर आता ती म्हणत असते, आई म्या करतो समद पटपट. त्याबरोबर लगेचच आता इकडे सावित्री म्हणायला लागते, करतो नाही करावंच लागन, समजलं नवं? आणि ए तू भक्ते, जर हिला एका कामात जरी मदत केलीस नवं तर याद राख, नाही जर तुला धपाटा घातला ना तर बघ. एवढं बोलून आता आई ही तिकडनं ताबडतोब निघून जायला लागते आणि जाताना परत ती मागे येते व कृष्णाला म्हणते, आणि तू गये कार्टे, जोवर घरातली समधी कामं होत नाहीत ना तोवर घर सोडून कुठं बी जायचं नाही. ह्या दाराचा उंबरा जर वलांडलास का नाही तर तुझी गाठ माझ्याशी आहे एवढं इसरायचं नाही या. त्याबरोबर लगेचच कृष्णा म्हणते की वय आहे, म्या नाही जाणार जोवर कामं होत नाही तवर कुठं बी. आणि मग ते आता कामं करायला लागते. मग लगेचच भक्ती त्या ठिकाणी येते आणि भक्ती कृष्णाला म्हणत असते, कृष्णे कशापायी हात लावत होतीस तू त्या बाबाच्या फोटोला, काय गरज होती? त्यावर कृष्णा म्हणते, अगं भोंदू बाबा आहे तो, फ्रॉड आहे, खोटारडा आहे. त्यावर भक्ती म्हणत असते, अगं नाही, बटुक बाबा खरंच लय चांगले आहेत आणि अगं सिद्ध पुरुष आहेत ते, सिद्ध पुरुष, खरंच सांगायला लागले मी. त्यावर कृष्णी म्हणते, अगं काही सिद्ध बिद्ध नाही येतो, अगं एक नंबरचा ख्र खोटा खोटारडा आणि फ्रॉड बाबा येतो. त्याबरोबर लगेचच आता इकडं भक्ती म्हणायला लागते, अगं असं कसं असेल कृष्णे, काल बघितलंच नवं बटुक बाबाच्या चमत्काराने तर गावातली समधी गुरं बरी झाली नवं, मग सांग की मला, तुला असं का बरं वाटतंय बटुक बाबा खोटा आहे म्हणून? तुला माहिती आहे का, म्या बी गेलो होतो बटुक बाबाकडं आणि त्यासनी विचारलं माझ्या बहिणीचं लग्न कधी होईल म्हणून, तर ते मला म्हणाले होईन होईन, लवकरच तुझ्या बहिणीचं लगीन होईल, मला शंभर टक्के खात्री आहे. आता तुला सांगू का, त्यासनी शंभर टक्के खात्री आहे ना व, मग मला दोनशे टक्के खात्री आहे की कोणीतरी लवकरच येईल आणि तुझा हात मागून तुला लगीन करून घेऊन जाईल ते.
अगं खरंच कृष्णे, एकदा का तुझं लगीन झालं की कसं समाधान वाटेल बघ माझ्या जीवाला. त्याबरोबर कृष्णा म्हणायला लागते, भक्ते झालं का तुझं पुन्हा सुरू? अगं काय चाललंय तुझं? हा बटुक बाबा ना एक नंबरचा खोटारडा आहे, खोटारडा. तर आता त्या दोघी बोलत असताना त्या ठिकाणं दुष्यंत येतो. आता दुष्यंतला त्या ठिकाणं बघून कृष्णा म्हणते, बुंगाट पाहुणं ते बी ह्या येळस हिथं? कृष्णा ताबडतोब दुष्यंतकडे चालत येते. तर दुष्यंत कृष्णाला म्हणत असतो, मला तुझ्याकडे एक फेवर मागायचा होता. कृष्णा म्हणते, काय म्हणालेसा? दुष्यंत म्हणतो, रिक्वेस्ट करायची होती ग तुझ्याकडे. त्याबरोबर कृष्णा आता लगेचच मागं येते आणि भक्तीला म्हणायला लागते, भक्ते म्या जे बघायलोय तेच तू बी बघायलीस ना व? नाही म्हणजे म्या काही सपान बिपान बघत नाही आहे ना व की हे एवढं प्रेमानं बोलतायत माझ्याशी म्हणून. त्याबरोबर लगेचच आता इथं भक्ती म्हणते की नाही ग कृष्णे, सपान नाही आहे, खरंच आहे, बोल तू त्यांच्याबरोबर. त्यावर कृष्णा दुष्यंतला म्हणते, ओ दुष्यंत सरकार, हे बघा लक्षात ठेवा, त्या बटुक बाबामध्ये माझा काही बी हात नाही खरंच. त्यामुळे तुम्ही उगाच जर मला आता सुनवाय आला असेल ना व, तर मी तुमचं काय बी ऐकून घ्यायची नाही. तुम्ही आलेल्या पावली निघा बरं मागं, चला निघा, सुटा कडकडनी. त्यावर दुष्यंत म्हणतो, अगं ऐकून तरी घे माझं. कृष्णा म्हणते बोला. दुष्यंत म्हणतो, माझी बायको होशील? त्यावर कृष्णा म्हणते, अहो काय बोलायलास तुम्ही? त्यावर लगेचच भक्ती खूप खुश होते. ती म्हणते, काय आमची कृष्णा आणि तुमची बायको? खरंच दुष्यंत सरकार, तुम्ही आत्ता जे म्हणालायसा ते परत म्हणा की. त्यावर पुन्हा दुष्यंत म्हणतो, तू माझी बायको होशील का कृष्णा? त्यावर कृष्णा ही म्हणजे तिला कळत नाही की कसं रिॲक्ट होऊ. तर इकडे भक्ती मात्र खूप खुश झालेली असते. ती म्हणत असते, कसं सांगू म्या, मला केवढा आनंद झालाय तो, म्हणजे कसं सांगायचं झालं तर कळतच नाही आहे मला की नेमकं चक्कर येऊन पडायची गरज आता कुणाला आहे. नक्की हिनं चक्कर येऊन पडायचं का मी ते? अहो आमची कृष्णा तुमची बायको होणार, केवढी भारी गोष्ट आहे. कृष्णे अगं हो म्हणून टाक की त्यासनी, अजिबात येळ दौडू नको, वही म्हण. त्यावर कृष्णा म्हणत असते, तायडे अगं काय बोलतेस तू हे, तुला पटतंय का? अगं भक्ते असं नसतं, तू ना नाही बघितलेलं बाहेरचं जग, तू गप्प बरं. त्याबरोबर भक्ती म्हणते, अगं कृष्णे हो म्हण की त्यासनी. त्यावर कृष्णा म्हणते, भक्ते तू गप्प बसा जरा. आणि मग कृष्णा आता पुढं म्हणते, अगं ही माझ्या संगट कशापायी लगीन करतील, माझ्यासारख्या साध्या सरळ मुलीला फसवायचा पिलान दिसतो यांचा. हे बघा दुष्यंत सरकार, तुम्ही जावा इकडनं, मला काही जमायचं नाही तुमच्याशी लगीन बिगीन करायला, तुम्ही उगा तुमचा वेळ वाया घालवू नका, चला निघा इकडनं. त्याबरोबर लगेचच दुष्यंत म्हणत असतो की अगं ए माझं ऐकून तरी घे. कृष्णा म्हणते, नाही म्हणलं नवं, मला तुमचं काय बी ऐकायचं नाही आणि तुम्हासनी काही सांगायचं बी नाही, तुम्ही निघा इकडनं. दुष्यंत म्हणतो, अगं पण मी काय म्हणतोय ते ऐक तरी. कृष्णा म्हणते, म्हटलं नवं तुम्हासनी मला काय बी ऐकायचं नाही म्हणून तुमचं, तर ऐकायचं नाही, तुम्ही निघा इकडनं आणि मला तुमच्याशी लगीन बिगीन काही करायचं नाही आहे हे लक्षात ठेवा. त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो, अगं पण खरं खरं लगीन कोण म्हटलं, तू एकदा ऐकून तरी घे ना, मग तुला कळेल मी काय म्हणतोय ते. खोटी खोटी बायको बनशील माझी, ती पण फक्त एक दिवसाची. कृष्णा म्हणते, खोटी खोटी बायको एक दिवसाची, अहो दुष्यंत सरकार, तुम्ही काय बोलायला असं मला काय बी कळत नाही आहे. त्यावर दुष्यंत म्हणत असतो, मला सांग, तुझीसुद्धा हीच इच्छा आहे ना की गावातल्या लोकांनी बटुक बाबाच्या नादी लागू नये, सगळ्यांनी बटुक बाबाच्या आहारून सुटावं, बरोबर ना? तो फ्रॉड फक फेका बाबा लोकांना फसवतोय ते तुलाही पटत नाही आहे, बरोबर ना? त्याने गावातून निघून जावं तुझी इच्छा आहे ना? त्यावर कृष्णा म्हणते, व्हय की, आहे की, मग त्याचा संबंध काय? त्याबरोबर लगेचच दुष्यंत पुढे काही बोलणार इतक्यात लगेचच मध्ये भक्तीच म्हणते आणि सांगते, अहो पर तुम्हासनी कशापायी वाटतंय बटुक बाबा खोटा आहे म्हणून? अहो नाही, बटुक बाबा खरंच खरे बाबा आहेत. अहो सिद्ध पुरुष आहेत ते, सिद्ध पुरुष. तुम्हासनी माहिती आहे काय? अहो काल समदगर जनावरासनी त्यांनी एका फटक्यात बरं केलं आणि त्या दिवशी तर हातातनं चैन काढून बी चमत्कार करून दाखवला. मग अजून बी खोटे वाटायले हो तुम्हासनी समज. त्याबरोबर लगेचच दुष्यंत म्हणत असतो, हे बघ बघ, पहिला अंधभक्त तुझ्या घरातच आहे, आता बोल काय बोलशील? त्याबरोबर मग मात्र कृष्णा भक्तीकडं दात खात रागानं बघते. त्यावर दुष्यंत म्हणतो, बघ कृष्णा, आता तुझ्या हातात आहे समज, तू मला मदत करशील का नाही? मी तुला फक्त एक दिवसाची बायको बनायचं बोलतोय, बनशील माझी बायको? त्यावर कृष्णा म्हणते, वय ठीक आहे, मी बघतो काय करायचं ते. आणि मग आता कृष्णा ही असं म्हटल्याबरोबर दुष्यंत हा तिकडनं जायला लागतो. कृष्णा म्हणत असते, आओ आओ दुष्यंत सरकार थांबा की, नेमकं करायचं काय आहे, प्लॅन काय आहे ते तरी सांगा की. दुष्यंत म्हणतो, तू सकाळी आवरून तयार राहा. हे बघ, आपण गावातनं जरी जात असलो तरी गावातल्यांनाही संशय येता कामा नये की आपण हेच दोघं आहोत, असं वाटलं पाहिजे नवीन जोडपं आहे, कळलं? त्यामुळे तू पुढे आणि कृष्णा मागे. त्याबरोबर लगेचच आता दुष्यंत तिकडनं गेल्यावर इथं लई खुश झालेली असते भक्ती. भक्ती म्हणत असते, कृष्णे अगं मला तर आनंद गगनात मावणार नाही एवढा झालाय, खरोखर तू आणि दुष्यंत सरकार, वा वा वा, काय लक्ष्मीनारायणाचा जोडा वाटेल ना हो तुमचा. सपनात का होईना माझी इच्छा पुरी झाली नव, म्हणून मी आता रवा बनवणार आणि देवाच्या खाली ठेवणार. चल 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 लवकर चल. त्याबरोबर कृष्णा म्हणत असते, अगं पण ऐक तरी भक्ते, भक्ते थांब की. पण भक्ती मात्र एवढ्या उत्साहात असते कृष्णाचं लग्न दुष्यंत बरोबर दुष्यंत असं बोलल्यामुळे की ती थेट तिकडनं निघून जाते कृष्णाचं काही ऐकून न घेता. आता मात्र इथे कृष्णाला एकटीला टेन्शन आलेलं असतं की आता नेमकं करायचं तर करायचं काय. तर दुसऱ्या दिवशी आपण आता पाहतो की आता आपला दुष्यंत हा त्याच्या आईला समजावत असतो की आई तू काही काळजीच करू नको, बटुक बाबाचा सगळा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणण्याची मी एकदम उत्तम सोय करून ठेवलेली आहे. हे बघा ते गॅजेट जे आतमध्ये हलत होतं आणि तुम्हाला वाटत होतं की मी जादू करतोय म्हणून. त्याबरोबर लगेचच आता पुढे आपण पाहतो की दुष्यंत हा मस्त मराठमोळा रांगडा गडी बनून आलेला असतो, तर कृष्णा ही साडी नेसून आलेली असते, ती सुद्धा नऊवारी. आता कृष्णाचं हे मनमोहक रूप पाहून दुष्यंत बघतच राहतो. तर आता दोघंजण आलेले असतात बटुक बाबाच्या दरबारात आणि मग तिथं आल्याच्या नंतर दुष्यंत हा आता बटुक बाबाच्या सगळ्या नाटकावरती पडदा टाकतो आणि सगळी पडदाफाश करून टाकतो.
मग हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करू नका, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळू शकेल. आजच्या पुरतं इथेच थांबूया. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद. Take care all of you.